अडीच महिन्याच्या बाळाची नाशिक इथून मुंब्र्यात विक्री करण्याचा खटाटोप करणाऱ्या बाळाच्या आईसह नऊ जणांना बेड्या ठोकण्यात अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाला यश आलंय. या प्रकरणी नाशिक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून ठाणे गुन्हे शाखेचे अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पथक तपास करत आहे. मुंब्रा अमृतनगर परिसरात राहणारे सहिदा आणि साहिल यांच्यासह अन्य काही जण स्त्री जातीच्या चौऱ्याऐंशी दिवसाच्या बाळाची विक्रीसाठी ग्राहकाच्या शोधात असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे खरेदी करणारा बनावट ग्राहक तयार करत सहिदा आणि साहिल यांच्याशी संपर्क केला गेला. त्यानंतर तब्बल पंधरा दिवसांनी बाळाच्या विक्री प्रकरणात सहभागी असलेल्या दलालावर पाळत ठेवण्यात आली होती. बुधवारी साहिल आणि सहिदा यांनी संपर्क केल्यानंतर नाशिक इथून बाळ आणायचं असल्याचं सांगण्यात आलं. तसंच गुरुवारी पहाटे मुंब्रा रेतीबंदर बसस्टॉपजवळील सेवा रस्त्यावर पाच लाख रुपये घेऊन येण्यास सांगितलं. यावेळेस पोलिसांनी पैसे स्वीकारणारा आरोपी साहिल उर्फ सद्दाम हुसेन मकबूल अहमद खान याला प्रथम अटक करण्यात आली. ठाणे गुन्हे शाखा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं अथक प्रयत्न करून अडीच महिन्याच्या स्त्री जातीच्या बाळाची विक्री करणाऱ्या तब्बल नऊ आरोपींना बेड्या ठोकून त्यांच्या विरोधात मंत्रा नाशिक पोलीस स्टेशनमध्ये अधिनियम दोन हजार पंधराचं कलम एक्क्याऐंशी सत्याऐंशी प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. तर अडीच महिन्याच्या बाळाला नवी मुंबईच्या नेरूळ येथील विश्व बालक केंद्रात ठेवण्यात आलं आहे.
लहान अर्भकांचा, यात लहान पुरुष जातीचे, स्त्री जातीची जी मुलं जी आहेत यांचा जो आहे यांच्या खरेदी आणि विक्रीचा जो आहे हा व्यवसाय चाललेला आहे. तर अशी माहिती मिळाल्यानंतर एक बनावट गिऱ्हाईक तयार करून एक ट्रॅप लावण्यात आला आणि त्या ट्रॅप अंतर्गत सदरचं अर्भक जे आहे तेही ताब्यात घेण्यात आलं आणि सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला. या मुंब्रा पोलीस स्टेशन येथे या, या संदर्भात गुन्हा दाखल झालेला असून यात आतापर्यंत नऊ आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आली.
सर, सापळा कुठे रचण्यात आला, कुठे कारवाई करण्यात आली?
रेती बंदर या ठिकाणी जे सापळा रचण्यात आला आणि तिकडनं पुढे इन्व्हेस्टिगेशन करण्यात आलं.